तुम्हाला संधिवात आहे का? तुम्हाला सांध्यांमध्ये वेदना होत आहेत का? तुम्हाला सांध्यांमध्ये सूज येत आहेत का? गुडघेदुखीचा त्रास जास्त आहे का? गुडघ्यांमध्ये सूज येते का? कंबरदुखी, पाठदुखी, मनगटदुखी, डोकेदुखी, प्रत्येक सांध्यांमध्ये वेदना होणे असा त्रास तुम्हाला आहे का? असेल तर घाबरून जाऊ नका, हा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. नमस्कार, मी डॉक्टर अझर सय्यद, साई सेवा clinic, advance Ayurveda and chiropractic therapy centre, Ayurveda आणि नैसर्गिक उपचार केंद्र, सावेडी, अहमदनगरच्या माध्यमातून मी बोलत आहे. आज आपण बघतो की प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक फॅमिलीमध्ये एका तरी व्यक्तीला संधिवाताचा त्रास हा खूप जास्त प्रमाणात आढळून येतो. असे जे रुग्ण आहेत त्यांना पाच, दहा, पंधरा वर्षापासून संधिवाताचा त्रास आहे आणि संधिवाताच्या त्रासामुळे असे patients continue pain killer, continue steroids याचा मारा स्वतःच्या शरीरावर करून घेतात. तर मित्रांनो, माझी सर्वप्रथम सर्व रुग्णांना विनंती आहे की कंटिन्यू पेन किलर, कंटिन्यू स्टेरॉइड्सचा मारा स्वतःच्या शरीरावर करून घेऊ नका मित्रांनो, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत पेन किलर्स आणि स्टेरॉइड्स या शरीरासाठी अतिशय घातक गोष्टी आहेत. अशाच रुग्णांसाठी एक आशेचा किरण म्हणून आज आपण एक ऑइल, एक तेल लॉन्च करत आहोत मित्रांनो. हे तेल, हे ऑइल हे एक आयुर्वेदिक आणि युनानी दोघांचे कॉम्बिनेशननी बनवलेले एक तेल आहे मित्रांनो. या तेलाचा वापर मालिश करण्यासाठी, मसाज करण्यासाठी केला जातो. सातत्याने यूज केल्याने किंवा रोज रोज व्यवस्थित पद्धतीने रोज यूज केल्याने, व्यवस्थित कोर्स पूर्ण केल्याने तुमचा संधिवाताचा त्रास, तुमच्या गुडघेदुखीचा त्रास हा शंभर टक्के बरा होणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला पेनकिलर्स किंवा स्टेरॉइड्स खाण्याची गरज पडणार नाही. हे तेल अतिशय उपयुक्त तेल आहे, आयुर्वेदिक तेल आहे, युनानी तेल आहे. याने तुम्हाला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट किंवा वर्स्ट रिॲक्शन तुमच्यावर कोणतीही होणार नाही. आणि त्याचबरोबर तुमचे रोजचे पेनकिलर्स किंवा रोजचे स्टेरॉइड्स, रोजचे कॅल्शियम सप्लिमेंट्स यांसारख्या ज्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत कन्झम्पशन करत आहात, आतापर्यंत घेत आहात, या सर्व गोष्टींपासून तुमची मुक्तता होणार आहे. सांधेदुखीपासून तुमची मुक्तता होणार आहे, गुडघेदुखीपासून तुमची मुक्तता होणार आहे. तर माझी सर्व रुग्णांना एक विनंती आहे की अशा सर्व रुग्णांनी कृपया पेनकिलर्स आणि स्टेरॉइड्स याचा मारा स्वतःच्या शरीरावर न करता एकदा तेलाने मालिश करून बघा, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के भेटेल, हमखास भेटेल. धन्यवाद.